Audio Jungle. Audio Jungle.
Kalwan तालुक्यातील चणकापूर धरणाने एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला तळ गाठले असून गेल्या आठ दिवसापासून सुरू असलेल्या आवर्तनाला सुमारे पंचवीस आदिवासी गावातील नागरिकांनी विरोध दर्शवला आहे. धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी काहीशी परिस्थिती चणकापूर धरणाच्या परिसरातील गावांवर येऊन ठेपली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर पंचेचाळीस दिवसांचे अंतर न सोडता केवळ राजकीय लाभापोटी हे आवर्तन सोडले गेले असल्याचा आरोप येथील शेतकरी व ग्रामस्थ यांनी केला आहे. चणकापूर धरणाने तळ गाठले असताना कोणताही सर्वे पाटबंधारे विभागाकडून न करता पालकमंत्री दादा भुसे यांच्या आदेशाने हे आवर्तन सोडले गेले असल्याची ओरड आदिवासी शेतकरी करीत आहे. कळवण पश्चिम पट्ट्यातील देसगाव, बेंदीपाडा, तिऱ्हळ यांसह सुमारे पंचवीस गावे धरणाच्या मागील बाजूस येतात. पुढील तीन दिवस आवर्तन बंद न झाल्यास धरणात पाण्याचा थेंब देखील राहणार नाही. तेव्हा आदिवासी गावांचा पिण्याच्या पाण्याचा तसेच शेतीसह जनावरांना देखील पाणी राहणार नसल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. माजी आमदार जे पी गावित यांनी शेतकऱ्यांसह नाशिक जिल्हाधिकारी जलजकुमार शर्मा यांची भेट घेऊन वस्तुस्थिती कथन केली आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने मालेगाव पाटबंधारे विभागाचे उपअभियंता ढोके यांनी चणकापूर धरण येथे भेट दिली, परंतु पाण्याची पातळी न मोजताच अधिकारी परत गेले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अधिकाऱ्यांची भूमिका स्पष्ट न झाल्यामुळे येथील आदिवासी बांधवांची अर्धनग्न पाण्यात उतरून पाटबंधारे विभाग, स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधी यांचा जाहीर निषेध नोंदवला असून तीन दिवसात धरण कोरडे झाल्यास परिसरातील सर्व शेतकरी कोरड्या धरणात गुढीपाडवा सण साजरा करणार असल्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली आहे. कळवण पश्चिम पट्ट्यातील शेतकरी कमलेश बागुल, साहेबराव पवार, सोमनाथ बागुल, बापू बागुल, हेमंत बागुल, सोमनाथ पवार, दिनेश बागुल, रामभाऊ बागुल, विनोद बागुल आदी पंचवीस गावातील शेतकऱ्यांनी आवर्तन बंद करण्याची मागणी जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे केली आहे. प्रतिनिधी खुशाल देवरे.
तर कालचे शिक्षक आम्हाला भेटले होते, आम्ही तिकडून आलो ना, तर म्हणे त्या स्वयंपाक करणाऱ्या बाईनी मठ भिजून दिलं.
हा, भिजून
तर ते मठ आहे ना, ते मठ आणि भात असं जेवण होता पोषण शाळेतल्या पोरांचं. तर म्हणे त्याला पाणीच नाही म्हणे ते रसा
बनवायला.
बनवायला
बनवायला. तर ते काय बोलले, तर म्हणे ते मठ खिचडी बनवून टाका म्हणे.
खिचडी बनवून घेतली त्यांनी.
आमचे काका शिक्षक होते, तिथे रिटायर झाले. ते बाथरूमला जाण्यासाठी ते घरी गोळ्या खाऊन जायचे का बाथरूमला जायची वेळ नको यायला.
देवळी कराडला अशी
जी दोन भाकर खायची ती एकच भाकर खाऊन यायची. का पाणी राहील तर जाते ना ते बाथरूमला. आता शिक्षक तर काय बाहेर बसणार नाही, गावची माणसं कुठेही बसते. एवढी वाईट परिस्थिती.
सर कसं त्यांचा विचार आहे ना, पण आम्ही पण लोक आहेत ना, आमचा पण विचार करायला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे ना.
त्याच्यात आम्हाला म्हणजे विहिरी काढायची
आम्ही पण खूप काय
आणि काय साहेब माहितीये का, हे खोदलं जरी नाही
परवानगीच नाही, विहिरीच नाही.
विहिरी काढण्याची परवानगी नाही, आमचं क्षेत्र
इथे तीस फूट जरी गेलं, तीस फूट विहीर घेऊन, तर इथे गाळच आहे खाली, त्याच्याने पाणी राहत नाही. त्या गाळामध्ये पाणीच नाही, कारण गाळाचा चिगाटा एवढा मोठा आहे का मध्ये पाजरत नाही ते खाली.
आणि वखरला बी जात नाही, वखरायला गेलं ना
आणि चिगाटा उकरायला जातो
वखरायला गेलं का ते ढसून पडतं.
परत धसून त्याच्यातच पडतं.
आणि परत तो चिगाटा जो आहे ना, एक दिवस ऊन मिळालं का ते जसं तसं तो गाळ तिथे लेवल करून टाकतो लगेच.
कडक जमीन नाही.
गाळात सीपेज होतच
आता पाणी पण अठ्ठावीस तारखेपासून सोडलेलं आहे, तो आठ तारखेपर्यंत म्हणतायत. तर या धरणाच्या आजूबाजूचे पंचवीस खेडे पाण्याविना वंचित राहतील. पण आम्ही कलेक्टर साहेबांकडे जाऊन आलो आणि हे मालेगावचे साहेब आले, त्यांनी पाणी मोजण्यासाठी आले होते, पण त्यांनी पाणी काही मोजलेलं नाही आणि पाणी आठ दिवस आठ तारखेपर्यंत सोडलंच जाईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर आता आमच्या ढोरागुरांना आणि पिण्यासाठी पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे हा.
आणि नऊ तारखेला गुढीपाडवा.
नऊ तारखेला मग आम्ही जर पाणी इथं थांबलं नाही तर मग आम्ही नऊ तारखेला इथं गुढीपाडवा साजरा करू आणि
पंचवीस.
पंचवीस खेड्यातले लोक सर्व जमा होऊ आणि इथं मोठं आंदोलन सुद्धा करण्यात येईल आता.
अठ्ठावीस तारखेपासून पाणी चालू आहे, तर आठ तारखेपर्यंत डे नाईट पाणी सोडले तर वरती आम्हाला पाणीच राहणार नाही, पाणी शिल्लक नाहीच आहे. पिण्यासाठी, ढोरंगुरांसाठी, ढोरंगुरं सुद्धा खाली घेऊन जाणं खूप अवघड झाले, तर पाणीच नाही. आम्ही आलो होतो, काल पण गेलो कलेक्टर साहेबाकडं, त्यांनी पाठवलं मालेगाव साहेबांना, पाठवल्यावर त्यांनी पण आम्हाला इथं तेवढं काही रिस्पॉन्स दिलं नाही. पाणी मोजणार होते, त्यांनी पाणी काही मोजलं नाही. मग ते म्हणे चार दिवस पाणी चालेल आठ तारखेपर्यंत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.